बरं तुम्ही जाऊन या मग परवा. राहू दे, या जाऊन.
चला
मला आठवण द्या बरं का. आठवण द्या. नाही नाही काय नाही,
आज तर लय काळे बिळे करून झकास दिसू राहिले.
अरे मग जायचं ना बाबा. तुला तर लय आनंद झाला असेल.
सकाळीच नाही आनंद बिनंद काय तर नाही हो.
माणूस गेला म्हणजे तर येत आहे बरं का पण तिकडे ते आपले जेठू सुरूची ना तिथं गेलो तो बारीकसा जेठू सुरूची नाही का
मग तुम्ही मला तिकडून काम द्या मोठं. हा मग तिकडं आल्यावर मग तर काही भा वन वनच नाही, मग भारी काम आहे
एकदम भारी माणूस आहे.
एकदम भारी. ते आल्यावर वन वन येतो मी तिकडे, चला भेटायला.
येऊन गेला फोन कधी आला?
दोन मिनटं. बोराडे भाऊ बोराडे भाऊसाहेब बनवल्या का नोटीस? झालं का? साहेब आले का? बी डी ओ साहेब? हां साहेब आटके ना दिलं का साहेबांकडे? बघू एक मिनटं वाचून घेतो फक्त. ग्रामपंचायतचे आमचं. हा ना मी देतो साहेबांना. इकडं गिरणानगर केलं, हे बाबुळवाडीचं आहे ना आनंदमाद, इकडं बाबुळवाडी करायला लावा. गिरणानगरचे नितीन नथू गोपने आणि जयराम आहे ते. हा बाबुळवाडीचा आहे.
बाबा आलंच ना, तिच्याकडेच आहे ना ते,
हां हां हां
तिच्याकडेच गाव आहे ना दोन्ही पण, मग काय अडचण आहे?
हां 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 चालेल, काय टेन्शन नाही.
बरोबर आहे का नाही?
हो आणि एक सरपंचाचा असेल तर
सरपंचाचा नाही काही विषय त्याचा.
ते आप पैसे वसुली ते एक अर्ध होता ना ते बोलो बस.
नाही ना, हा एकच अर्ज आहे ना तुमचा, हा एक अर्ज आहे ना राजे.
नाही ना हा काय
हे बा,
हां जनता दरबारचा आहे.
हा पाच सहाचा,
हां हां हां
पाच सहाला बसणार आहे ना तुम्ही उपोषणाला.
हां हां
त्याने दोन तारीख टाकली गडाने.
हो हो अजून एक आहे ना जनता दरबार, थांबा तुम्हाला सांगतो.
नाही ना,
हे बा हे ज्या नवऱ्याच्या नावावर पैसे काढले ना, एक त्याची नोटीस राहिली.
हां
तुम्हाला नाही व्हॉट्सअपला टाकली नाही का मी ती मी भरणार आहे ती बी काढून द्या.
हो ना,
ती जर भरली काय वन वन नाही, फक्त काढून ठेवा म्हणजे काही दान नाही राहायचं.
साहेब
त्यां चालेल चालेल
त्यांना काही व्हॉट्सअप करून टाका.
हो चालेल चालेल.
तुम्ही भाऊ का?
काय तुम्ही आहे ना मग काय टेन्शन.
मग मी आहे ना, माय कुठे बदल करता?
हां मग तुम्ही राहा लवकर. व्हिडिओ नाही भेटायचं.
या साहेब नाशिकला आले तर.
पाटील
मी काय सांगणार राहतो काय?
हो, या ना साहेब आमच्याकडे फॅमिली.
मॅडम जाऊ नका बरं का, जाऊ नका म्हटलं.
काय? नाही नाही साहेब, ते ऑर्डर घेते.
हा ना, बरं.
झेरॉक्स मारावं लागेल ना, ते विठ्ठल भाऊसाहेबांकडून घेते.
हो हो. ते चुकलं होतं ना.
मला ना साहेब, बरं का, माझी विनंती मध्ये मला रुजवू खूप महत्वाचं असं.
हो ना, हो ना.
माझ्याकडे एक तर गाडी नाही, काही नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
ते ग्रामसेवकांना बोलून घ्या ना. ग्रामसेवक कुठे गेले?
बस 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 बस.
काही नाही, तेच गिरणानगरला कोण आलं सर ग्रामसेवक?
काय म्हणतो समज
आता आला नाही वाटतं अजून.
ग्राम तो पाटील दिला होता तो.
पाटील पाटील पाटील
आले का ते?
अजून हजर नाही झाला.
हजर नाही झाले अजून.
नाही का? कधी येतील अंदाज?
भावसिंग म्हणून पाटील काहीतरी.
पाटील का? उद्या परवा येतील बहुतेक.
हम्म, येतो.
चालेल चालेल.
आता काही टेन्शन नका घेऊ, मोकळा व्हा.
चालेल चालेल, येऊ का सर?
हम्म.
आम्हाला लगेच तुमच्या समोर व्हॉट्सअप करतो.
हां, चालेल चालेल.
मग तुम्ही काय म्हणाल, पाठवलंच नाही.
नाही हो, तसं काही नाही. नाही, साहेब आहे तोपर्यंत काही टेन्शन नाही आम्हाला.
<laughs> तुम्ही काय म्हणाल, पाठवलंच नाही नोटीस.
हां,
यांची चहा नाश्त्याची व्यवस्था करावं लागेल.
हां,
चहा बी काहीच नका.
नको, काही नको.
एक घोट पाणी पितो.
घ्या ना, पाण्याला नको नाही, पुण्य पाण्याचं खरं पुण्य काम. हां.
चहा चहा बंद आहे ना. डबा राहिला जेवताना मग मी लागलो तर कोणाच्या बी डब्यात खाऊन घेतो. माझं एक वैशिष्ट्य, भूक जर लागेल राहिली तर त्या टायमात.
डबा आहे मग देऊ का?
आता नका.
ते बरोबर.
एवढं सहकार्य आपलं.
मग हिमगौरी
फक्त काय उपोषण काय का आता करू नका, संपलं.
नाही, फक्त पत्र देऊन तेवढं नोटीस दिले, कारण ते ना
काय हरकत.
हे बा टाकलं बरं का तिला.
सरपंच भरायला तयार होते पैसे.
बा हिमगौरी आहे रे संतोष. हां,
हो, चालेल चालेल, ठीक, ओके.
गेलं. ओके.
मला उद्या परवा द्यायला लागलं तर त्याची कॉपी त्याची कॉपी
काय फोटो काढून घ्या ना तिथे.
हो द्या.